आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये यंदा दशमुखी गणराजाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. स्वामीनगरवरचा पाडा परिसरातील श्री राजा Ganpati मित्र मंडळात हा दशमुखी Ganpati बाप्पा विराजमान झालाय. स्वामीनगर तामिळ भाषिक परिसर असून या समाजात शिवभक्त रावणाचं पूजन केलं जातं. या परिसरातल्या या दशमुखी गणेश मूर्तींची शहरात चर्चा आहे. ही गणेश मूर्ती संपूर्णपणे मातीपासून घडवण्यात आली असून सजावटीचा कोणताही खर्च न करता साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेल्या मंडपात बाप्पा विराजमान झालाय. बाप्पाच्या सभोवताली रावणाने उभारलेल्या मंदिराच्या विविध प्रतिमा लावून सजावटही करण्यात आली.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.